हॅलो स्टुडंट, मी Godavari तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज पाहणार आहोत जाहिरात लेखन. 5 गुणांसाठी असणारा हा प्रश्न येतो पाचव्या प्रश्नामध्ये, पाचवा आ यामध्ये हा प्रश्न विचारला जातो. पहा इथे तुम्हाला दिसेल 3 प्रश्न दिलेले असतात, जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि तशाच प्रकारे कथा लेखन. सो ह्या तिन्हीपैकी आपल्याला तिन्हीपैकी 2 सोडवायचे असतात. सो यामध्ये जाहिरात लेखन कशा पद्धतीनं करायचं आज मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला सांगणार आहे मी महत्त्वाचे मुद्दे तुम्ही कोणते लक्षात घेतले पाहिजेत जेणेकरून जाहिरात लेखनाला 5 पैकी 5 मार्क्स पडतील. तुम्हाला मी प्रत्यक्षात ह्या सगळ्या गोष्टी अप्लाय करून दाखवणार आहे की जाहिरात कशा पद्धतीनं लिहिली पाहिजे, कोणते मुद्दे कशा पद्धतीनं आपण मांडले पाहिजेत. दुसरी गोष्ट, 2 जाहिराती मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. एवढं जर तुम्ही पक्कं करून ठेवलं तर तुमचे 5 मार्क पक्केच. सो स्टुडंट बघा, असा हा पहिला प्रश्न तुम्हाला दाखवलेला आहे इथे जाहिरात लेखन. पुढील शब्दांचा योग्य उपयोग करून आकर्षक जाहिरात तयार करा. इथे आलेली आहे जाहिरात ग्रंथ प्रदर्शनवर, स्थळ दिलेलं आहे, आयोजक सांगितलेले आहेत, 10% सवलत, असा काही एक 2-3 शब्द तुम्हाला त्याचे पॉईंट दिलेले असू शकतात. ओके, किंवा कधी कधी फक्त ग्रंथ प्रदर्शन यावर आकर्षक जाहिरात करा असंही एका वाक्यात पण प्रश्न येऊ शकतो. पाहूया कोणते महत्त्वाचे मुद्दे असतात. जाहिरात लेखन करताना कोणती काळजी घ्यायला हवी ते आपण पाहूया. तुम्हाला इथे काही मुद्दे दिसत आहेत, हे मुद्दे यातले कोणते जास्त महत्त्वाचे आहेत तर जाहिरात लेखन करत असताना बघा, तुम्ही सुभाषित, सुवचने, प्रसिद्ध वाक्य किंवा कवितेच्या ओळी अशा तुम्ही लिहू शकता. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते मथळा आणि उपमथळा. आता मथळा आणि उपमथळा म्हणजे काय असतं तर मथळा म्हणजे हेडिंग, उपमथळा म्हणजे सब हेडिंग किंवा सबटायटल. ओके, सो कसं लिहायचे हे मथळा वगैरे कसं लिहितो हे मी तुम्हाला जाहिरात दाखवून त्यामध्ये स्पष्ट करून सांगणार आहे. त्यानंतर लोकांमध्ये विशेष लोकप्रिय असलेले शब्दप्रयोग तुम्ही जर वापरले तर जास्त चांगलं होतं, त्याला आकर्षकपणा येतो. सो ते कसे वापरायचे तेही जाहिरातीत दाखवते तुम्हाला. त्याचबरोबर पहा इथं सगळे मुद्दे आहेत. व्यवहारातील भाषा वापरली पाहिजे, भाषा फार क्लिष्ट नसली पाहिजे, प्रॅक्टिकल लँग्वेज ज्याला आपण म्हणतो ती आपली वापरली पाहिजे. मग चित्र वगैरे काढायचे का, तर चित्र तुम्ही काढू शकता परंतु ते अनिवार्य नाही आहे. बघा, आकर्षक होतं, चित्र काढल्यावर तुमची जाहिरात आकर्षक होते, तुमची ॲड आकर्षक होते, परंतु अनिवार्य नाही आहे. It is not compulsory, compulsory नाही आहे. सो असे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, या मुद्द्यांना अनुसरून जाहिरात कशी लिहायची ते आपण पाहूया. सो सी here, अधिक प्रभावी होण्यासाठी आणखी कोणते मुद्दे आवश्यक आहेत ते मुद्दे मी तुम्हाला दाखवते. आता पाहूया जाहिरात.
आता पाहूया मी सांगितलेल्या पद्धतीनं, म्हणजेच आत्ता जे आपण मुद्दे पाहिले त्या मुद्द्यांच्या आधारे जाहिरात कशी लिहायला हवी. पहा, ग्रंथ प्रदर्शनवर जाहिरात दिली होती, मथळा लिहायचा आहे. सो हा आहे मथळा, म्हणजे मुख्य हेडिंग, टायटल, भव्य ग्रंथ प्रदर्शन. पहा, अशा पद्धतीनं याला थोडंसं आकृतीचं स्वरूप दिलेलं आहे. तुम्ही फक्त चौकटी जरी वापरल्या तरी काही प्रॉब्लेम येत नाही. इथं जर तुम्ही फक्त सिंपल चौकट केली, स्क्वेअर केला तरीसुद्धा चालतं, नो प्रॉब्लेम. पण अशा पद्धतीनं थोडी वेगळं जर मांडणी केली तुम्ही चित्र टाईप, तर याला आकर्षकपणा नक्कीच प्राप्त होतो. आणि बघा, इथे पण तुम्हाला दाखवलेलं आहे 10% सवलत, आपण क्वेश्चनमध्ये पाहिलं, दोन्हीकडे पण 10% सवलत अशा प्रकारे चित्रांच्या स्वरूपामध्ये मांडलेली आहे. हे आहे पहा उपमथळा, जो मथळा उपमथळा सांगितले की वाचाल तर वाचाल, म्हणजे वाचलं तरच वाचाल, म्हणजे वाचन केलं तर तुमचा जीव वाचू शकतो, तुम्ही आयुष्यामध्ये खूप काही कराल. या पद्धतीनं असे काही सुवचनं जे आहेत, सॉरी, सुवचनं जे आहेत ते तुम्हाला लिहायचे आहेत. जसं बघा, सर्व प्रकारचे पुस्तक उपलब्ध अशा प्रकारचे हेडिंग, किंवा तुम्हाला इथे वेळ दिलेला आहे, पण बघा हे वेळ जी दाखवलेली आहे ती या पद्धतीनं आकर्षक अशी केलेली आहे, चौकट केलेली आहे. भाषा पहा, भाषा जी आहे ती अतिशय म्हणजे क्लिष्ट भाषा नाही आहे, साधी सोपी भाषा वापरायची असते. 3000च्या खरेदीवर एक पुस्तक संच मोफत व स्पेशल गिफ्ट अशा प्रकारे इथं लिहिलेलं दिसते. आवश्यक भेट द्या. त्याच्यानंतर पहा, इथे पण तुम्हाला चित्रांच्या स्वरूपामध्ये कशा पद्धतीनं आणखी काही मुद्दे लिहिलेले आहेत की पुस्तकांच्या खरेदीवर बुकमार्क मोफत, किंवा एक हेडिंग, एक सुवचन टाकलेलं आहे, पुस्तक म्हणजे आपले मित्र होय ना, म्हणजे अशा प्रकारे चांगले असे विचार जे आहेत, सुवचनं जे आहेत, म्हणी ज्या आहेत किंवा सुभाषितं किंवा कवितेच्या ओळी तुम्ही या पद्धतीनं लिहू शकता. आता ही वेगळी अशी आकृती काढलेली आहे. तुम्हाला जर वेळ मिळाला तर तुम्ही याला अशा पद्धतीनं थोडंसं अजून आकर्षक करू शकता. म्हणजे पहिले सिंगल लाईन्स काढून काढलेलं आहे. सो या पद्धतीनं तुम्ही जर याला अजून आकर्षकपणा देण्याचा प्रयत्न केला तर मराठीत वेळ मिळत नाही, परंतु जर मिळाला तर या पद्धतीनं पुन्हा याला जर केलं तर अजून छान तुमची जाहिरात दिसू शकते. ओके, सो या पद्धतीनं तुम्ही थोडासा आकर्षकपणा आणखी नक्कीच आणू शकता. इकडनं केलेलं आहे तो आता पण तुम्ही या साईडनं करा, म्हणजे ही सुद्धा जाहिरात तुमची खूप सुंदर दिसेल. सो आणि पण लक्षात ठेवायचं आहे, हे सुद्धा कंपल्सरी नाही आहे. तुम्ही साध्या चौकटीमध्ये जरी तुमचं उत्तर लिहिलं तरीसुद्धा चालणार आहे. सो बघा, शेवट कशा पद्धतीनं केलेला आहे. मग अवश्य भेट द्या. स्थळ दाखवलेलं आहे जे आपल्याला क्वेश्चनमध्ये दिलेलं होतं, ईमेल दिलेला होता. सो अशा पद्धतीनं आपण क्वेश्चन आणि त्याचा एंड केलेला आहे. या पद्धतीनं जर तुम्ही उत्तर लिहाल तर तुम्हाला निश्चितच या प्रश्नाला 5 पैकी 5 मार्क्स पडतील. आणखी 1 2 3 जाहिरात मी तुम्हाला दाखवते.
सो पहा, ही आहे किड्स शॉप, लहान मुलांचं दुकान. यावरची ही जाहिरात पहा कशा पद्धतीनं काढलेली आहे. तुम्हाला आकर्षक चित्र कशा पद्धतीनं काढलेत ते दिसेल. तुम्हाला मांडणी कशी करायची हे तुमच्या लक्षात येईल. शॉर्ट्समध्ये सुद्धा मी तुम्हाला डिटेल जाहिरात लेखन टाकणारच आहे, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण जाहिरात एकत्र दिसेल. सो नक्कीच ती पण जाहिरात मी तुम्हाला टाकेल. ओके, सो या पद्धतीनं तुम्हाला जाहिरात लेखन लिहिता येईल. अजून दोन जाहिराती आपण पटकन पाहूया. ही तिसरी जाहिरात जी प्लॅस्टिक बंदीसाठी दिलेली होती. प्लॅस्टिक बंदी, पिशव्या, डिझायनर कप्पे, कागदी बहुगुणी वगैरे अशा प्रकारचे मुद्दे दिलेले. सो त्याच्यावरची ही शॉर्ट बट स्वीट अशी जाहिरात तुम्हाला दिसेल. सो निश्चितच तुम्हाला याचा उपयोग होईल. आपल्या चॅनलवर दहावीसाठी उपयोजित लेखनचे सर्व व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. सो जरूर विद्यार्थ्यांसोबत लिंक शेअर करा. इंग्रजी ग्रामरचे तर संपूर्ण व्हिडिओज, ग्रामर, रायटिंग स्किल सर्व उपलब्ध आहे. एकदा प्लेलिस्ट जरूर चेक करा. आणखी एक जाहिरात मी दाखवते. सो स्टुडंट पहा, नेक्स्ट जाहिरात प्लॅस्टिक बंदी, पिशव्या, डिझायनर कप्पे, कागदी बहुगुणी वगैरे अशा प्रकारचे मुद्दे दिले होते. सो ही जाहिरात पहा कशा पद्धतीनं तुम्हाला मी दाखवलं होतं, सांगितलं होतं की अशा चौकटीसुद्धा तुम्ही वापरू शकता. Not necessary की या प्रकारचे चित्रच आले पाहिजेत सर्व वेगवेगळ्या आकारांचे. तुम्ही अशा पद्धतीनं सिंपल पॉईंट लिहून पण जाहिरात लिहू शकता. तुमची भाषाशैली पाहिली जाते. आणखी एक जाहिरात पाहूया. आणि स्टुडंट्स, आपल्या चॅनलवर सर्व व्हिडिओज उपलब्ध आहेत. इंग्रजीचे रायटिंग स्किल, ग्रामर याचे सर्व व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जरूर एक वेळेस प्लेलिस्ट चेक करा. त्याचबरोबर मराठीसाठी सुद्धा उपयोजित लेखन, भाषाभ्यास याचे पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. नक्कीच पहा, आवडल्यास लाईक करा. आणखी एक जाहिरात पाहूया. मिसळ, चटपटीत, रुचकर, स्वस्त, झणझणीत अशा प्रकारचं हेडिंग दिलेलं होतं. त्यासाठी बघा कशी सुंदर चित्र काढलेले तुम्हाला दिसत आहेत. अशा पद्धतीनं तुम्ही तुमची जाहिरात आकर्षक करू शकता. याचा शेवट पहा कशा पद्धतीनं केलेला आहे. अशा प्रकारचे उद्गारवाचक चिन्हसुद्धा तुम्ही मुद्दाम जरूर द्या. आणि याचा शेवट हा अशा पद्धतीनं जाहिराती जर लिहिल्यात तर 5पैकी 5 मार्क तुमचेच. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर जरूर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Thank you.